या 10 चुकीमुळे आपल्या घरामध्ये देव वास करत नाहीत. श्री स्वामी समर्थ. नमस्कारी. देवाचा वास आपल्या घरात कायम राहावा आणि घर देवघराचे हे महत्त्वाचे नियम सर्वांनी पाळायला हवे. घरातली स्त्री असेल, पुरुष असेल, त्यांनी या नियमांचं पालन आवर्जून करावं. आपल्याकडून एखादी चूक झाल्यामुळे देव आपल्या घरामध्ये राहत नाही, वास करत नाही. देवपूजा करताना पूजेचे नियम काय आहे हे माहीत नसल्यामुळे 99 व्यक्तीकडून ही चूक घडत असते आणि पूजेचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही आणि पूजा करून आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही आणि हे एका चुकीमुळे देवघरात देवांचा वास राहत नाही. तर कोणते आहेत महत्त्वाचे नियम याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जे आपल्याला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. देवघर हे देवाचं घर म्हटलं गेलेलं आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घ्यायला हवी. आपल्या देवघरात कोणकोणते देव असायला हवेत व कसे ठेवावे व कोणते देव चुकूनही घरामध्ये ठेवू नये हे आपल्याला माहीत असायला हवे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घर पण राहत नाही, त्या घराला शोभा राहत नाही. आणि कितीही बाहेर जाऊन देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी तुम्हाला लाभेल? म्हणून आपल्या घरात छोटीशी का होईना परंतु देवघर असायला हवे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण खूप शांत आणि प्रसन्न राहते. घरातील वातावरण नकारात्मकता दूर होत असते. या माहितीमध्ये आपण देवघराबद्दल सर्वात महत्त्वाचे आणि योग्य ते नियम बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक लाईक आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचा दिवस आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर भिंतीला चिटकून ठेवू नये किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग नसावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. देवघरात धूळ साचू देऊ नये. देवाने आंघोळ घातलेले पाणी जे आहे हे स्वच्छ असावं, निर्मळ असावं. पिण्याचंच पाणी शक्यतो देवाला आंघोळ या पाण्यानेच घालावी. देवांना अभिषेक पूजा केलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्ही टाकू शकता. ते पाणी पायाने तुडवले जाणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे, कारण हे पाणी तीर्थ समजले जाते. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचे पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये. तुळशीला पूजेमध्येही वर्जित म्हटले गेलेले आहे. शिवशंकराच्या पूजेमध्ये आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती जास्त 2 किंवा अधिक ठेवू नये.
आपल्या घरातील देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती चुकूनही ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे, म्हणून त्यांची पूजाही खूप कठीण आहे. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळली गेली नाही, आपल्याला त्याचे दोष आवश्यक लागू शकतात. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी डाव्या सोंडेचा गणपती आवर्जून ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपती बाप्पाची पूजा विधी करायची आहे. जास्वंदाची फुले अर्पण करायची आहे, हळदी कुंकू त्याचबरोबर चंदनाचा टिळा लावायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मुलांकडून संकटनाशक स्तोत्राचं पठण करून घ्यावं. सर्वात प्रथम गणपती बाप्पाला आंघोळ अभिषेक घालावा. त्यानंतर प्रथम गणपतीला आसनस्थ करावं, गणपती बाप्पाला चंदन आवर्जून लावावं. त्यानंतर सर्व देवाला चंदन हळदी कुंकू लावावं व त्याचबरोबर देवघरामध्ये नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड चुकूनही ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असतो तेव्हा अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा खूप कोप होऊ शकतो आणि त्यामुळे संकट आपल्या जीवनावर येऊ शकतात. जर आपल्याला कुलदेवता माहीत नसेल, कुलदेवी माहीत नसेल तर कुलदैवत माहीत करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्याला खूप संकटाचा सामना करावा लागतो, तोंड द्यावे लागते, घरामध्ये कोणतेही कार्य सफल होत नाही. म्हणून आवर्जून आपली कुलदेवी माहीत करून घ्यावी. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. दर मंगळवारी आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण, कुंकुमार्चन आणि उपवास करावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनात संकट येत नाहीत. जेव्हा आपण देवाला फुलं वाहत असतो, म्हणजेच वाहिल्यानंतर शिळे होतात, निर्माल्य बनत असते, तर ते पुन्हा वापरण्यात आणायचे नसते. वाहू नये, लगेचच काढून घ्यावे. देवाला वाहिलेले फूल, नैवेद्याच्या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवू नका. लगेच झाडाखाली किंवा पाय ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी नैवेद्य फुले टाकावेत. जर ह्या गोष्टी केल्या नाहीत तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे घरात कटकटी, पती पत्नीमध्ये वाद होतात. वात लावल्यानंतर जळालेली काड्या तसेच घरामध्ये दिवसेंदिवस इकडे तिकडे पडू देऊ नये. वात काढलेली दुसऱ्या दिवशी एका डब्यामध्ये साचवून ठेवायची आहे आणि एक साथ 8 दिवसानंतर कापुरासोबत जाळायचे आहे. जर या नियमांचं पालन तुम्ही केलं नाही तर घरात जास्त निगेटिव्हिटी एनर्जी तयार होते. अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात पूजेमध्ये चुकूनही ठेवू नये. ते निर्माल्यामध्ये नदीमध्ये विसर्जित करावेत. कोणत्याही मंदिरामध्ये चुकूनही ठेवू नये. आपल्या हाताने विसर्जित करावे. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे व देवाची तोंड पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला आवर्जून असावेत. दिवा लावताना दिव्याची वात ही पूर्व दिशेला नक्की असावी.
देवघरातील शाळीग्रामवर अक्षता वाहायच्या नसतात. शिवमंदिरात शिवपिंडीवर हळदी कुंकू चुकूनही अर्पण करायचे नसते. फक्त चंदन आणि भस्म आणि तांदूळ अर्पण करायचे असते. आंघोळ केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करूनच लगेचच देवपूजा करावी, ज्यामुळे संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होते, आपल्याला लाभत असते. नाश्ता किंवा जेवण करण्या अगोदर पूजा करावी. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आवर्जून दोन हाताने नतमस्तक होऊन मनापासून खाली डोकं टेकून भगवंताची पूजा आणि सेवा करावी, ज्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आणि भगवंतापर्यंत आपली इच्छा लगेच पोहोचत असते. आपण देवघरात समई किंवा दिवत लावत असतो, निरंजन लावत असतो, त्यामध्ये तेल किंवा तूप एकत्र चुकूनही घालू नये. तेलाचा दिवा आवर्जून वेगळा लावावा आणि तुपाचा दिवा हा वेगळा लावावा, ज्यामुळे दिवा लावण्याची संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला लाभत असते. कारण दिव्यामध्ये पंचतत्वाने दिवा हा बनवलेला असतो, म्हणून दिवा लावून देवाची पूजा आवर्जून करावी. समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा चुकूनही पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती टाकायच्या आहेत, ज्याला शिवांचं आणि जीवाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. देवघरामध्ये आवर्जून घंटी असावी. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये घंटीनाद करावा, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरातून बाहेर निघून जाते. घंटीनाद केल्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते, सकारात्मक लहरी घरामध्ये प्राप्त होतात आणि घर प्रसन्न राहते. दिव्यांना नमस्कार करत असताना आपल्या डोक्यावर पदर किंवा टोपी किंवा रुमाल ठेवावा. देवामुळे नतमस्तक व्हायला हवे. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिराचे स्तोत्र किंवा मंत्र म्हणत असतो, ती मोठ्या आवाजात म्हणायला हवी, हळू आवाजात म्हणायची असते. आणि तुम्ही जप करत असताना तुम्ही सुद्धा हळू आवाजात म्हणायचं असते. जप किंवा मंत्र किंवा आपण कोणतीही देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने आवर्जून लावावा आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध आवर्जून लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध आवर्जून लावावा, इतरांना अंगठ्याने गंध आवर्जून लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटामध्ये चुकूनही मीठ वाढू नये. त्याप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील चुकूनही ताटामध्ये वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ जे आहे हे तामसिक पदार्थामध्ये मोडले जाते. तामसिक पदार्थ देवांना चालत नाही, म्हणून शुद्ध शाकाहारीच सात्विक जेवण देवाला वाढावे. बजरंगबली म्हणजेच मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरामध्ये आपण ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता दाट असते. म्हणून बजरंगबलीची मारुतीची मूर्ती देवघरात चुकूनही ठेवू नये व स्त्रियांनी चुकूनही मारुतीला स्पर्श करू नये, हळदी कुंकू लावू नये. फक्त पुरुषांनीच पूजा करावी, शेंदूर लावावा, नारळ फोडावा. शनिवारी 11 रुईच्या पानाचा हार अर्पण करावा.
देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा आवर्जून असावी, कारण उत्तर दिशा ही लक्ष्मी देवीचे स्थान आहे. देवघरामध्ये पूर्वजांचे फोटो लावू नये. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा अत्यंत योग्य आहे. म्हणून दर अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करावी, दिवा लावावा, दही भाताचा नैवेद्य दक्षिण दिशेला आवर्जून ठेवावा. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा आवर्जून पोहोचेल. जर ताजी हवा घरामध्ये पोहोचल्यामुळे घरात वाद होत नाही, आरोग्य चांगले राहते. घरामध्ये थंड वातावरण राहिल्यामुळे आजार वाढतो. दिवसभरातून सूर्यप्रकाश घरामध्ये पोहोचेल, त्यामुळे खिडकी उघडी ठेवावी, त्यामुळे घरातील विविध दोष आपोआपच नष्ट होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि कोणतेही दोष होत नाहीत आणि घरामध्ये सात्विक लहरी जे आहे किंवा सकारात्मक ऊर्जा जे आहे ते प्राप्त होतात. देवघरामध्ये पांढरी संगमरवरी फरशी आवर्जून बसवावी. देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आवर्जून ठेवावी. घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आवर्जून असावी, त्यामुळे घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरताही तुम्हाला भासणार नाही. तसंच देवघरामध्ये कुलदेवतेचे टाक असणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. देवघरामध्ये लक्ष्मी देवीची चांदीची किंवा पितळीची मूर्ती असणे देखील अत्यंत लाभदायक ठरते. माता लक्ष्मीजी आपल्याकडून सेवा ही शुक्रवारी गुरुवारी व्हायलाच हवी. म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेली असावी. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेली चुकूनही ठेवू नये, ती कमळावर विराजमान असलेली असावी व हातामधून सोन्याचे नाणे पडलेले असावे. अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी, ज्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा निरंतर वास असतो. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ ही देवघराच्या वरती ठेवू नका. फोटो असेल, सामान असेल, पोथी असेल किंवा पूजेचे साहित्य असेल, अगरबत्ती असेल तर ह्या वस्तू चुकूनही ठेवू नका. पूजेचे साहित्य माचीस असेल, अगरबत्ती असेल किंवा दिवा असेल, कापूस असेल, वाती असेल तर त्या ड्रॉवरमध्ये चुकूनही ठेवू नये. पूजेचे सामान व्यवस्थित ठेवावे, इकडे तिकडे पसरलेले नसावे. पूजेचे साहित्याला चुकूनही पाय लागणार नाही याची दक्षता घ्यावी. आवर्जून काळजी नक्की घ्यावी. पूजेचे सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी आवर्जून ठेवावे, त्यामुळे त्यांच्यामध्ये निर्मलता आणि सात्विकता आणि पावित्र्यता आवर्जून राहते. देवघरात यंत्र असल्यास ती उभी मांडू नये, जमिनीशी समांतर अशी मांडावी व यंत्र अखंड असावे, ती जोडलेली चुकूनही नसावीत. घरात रुद्रयंत्र, श्रीयंत्र, लक्ष्मीयंत्र, कुबेरयंत्र आवर्जून असावं. जर तुमच्या घरामध्ये रुद्रयंत्र असेल तर रोज अभिषेक करत असाल शिवपिंडीची तर घरामध्ये कधीही वाद होत नाही, घरात पैसा येऊ लागतो. आणि ज्यांना वडील नसतील तर त्यांनी सोमवारचा उपवास जो आहे हा आवर्जून धरावा. दर सोमवारी शिवपिंडीवर जल अर्पण केल्यास बेलपत्र, पंचामृत व तुपाचा दिवा आवर्जून लावावा.
संकट
ज्यामुळे कोणतेही संकट विघ्न येत नाहीत. काही घरामध्ये अगदी कमी जागा असते तर तिथे देवघर भिंतीवर अडकून उभ्यानेच पूजा केली तरीही चालते. देव आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण करत असतो, आपली पूजा मान्य करून घेत असतो. फक्त स्वच्छ मनाने आणि भक्तिभावाने देवाची पूजा आवर्जून करावी. देवघरातील समयी दिवा आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावे, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात आवर्जून ठेवावे, कारण आग्नेय कोपरा अग्निदेवताचा वास असतो, म्हणून आग्नेय कोपऱ्यामध्ये आवर्जून दिवा ठेवावा व वायव्य कोपऱ्यात वायुदेवताचा वास असतो, त्यामुळे हे करणं अतिशय योग्य म्हटलं जाते. कोणी तुम्हाला एखादी मूर्ती भेट म्हणून दिलेली असेल, देव किंवा देवाचे फोटो सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यापासून आलेले आपल्या देवघरामध्ये देव ठेवू नयेत, कारण आपण देवाची जी काही सेवा करत असतो, पूजा करत असतो, मंत्र उपासना करत असतो, ती आपल्याला लागू होत नाही. ती सर्व सेवा केलेली आहे, ज्याचे आपण देव घेतलेले आहे, जी पूजा केलेली आहे, सेवा केलेली आहे, त्यांना लागू पडत असते. म्हणून आपल्या पैशाने देव आणावे आणि आपल्या देवघरामध्ये पूजा मांडणी करावी आणि त्याची विधिवत अभिषेक करावा, मंत्र उपासना करावी आणि त्यानंतर तुम्हाला याची सेवा आणि याचे 100% फळ जे आहे ते तुम्हालाच मिळणार. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे आणि अत्यंत उपयुक्त नियम देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे नियम जर तुम्ही पाळले तर देवघर प्रसन्न होते आणि आपल्या देवघरामध्ये देखील शांतता निर्माण होते. घरातील कुटुंबातील व्यक्ती नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवदेवतांचा वास असतो, आशीर्वाद लाभतो. आपल्या घरात देवांचा वास असतो, देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवायला हवेत. म्हणून आवर्जून या नियमांचं पालन करावं. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.